Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून माण तालुक्यातील विविध रस्ता कामांचं सर्वेक्षण सुरू. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून अनेक रस्त्यांची कामं होणार. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून माण तालुक्यातील अनेक गावांमध्ये रस्त्याचं सर्वेक्षण सुरू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत टी आर झिरो आठ ते वाघमोडेवाडी लांबी दोन पॉईंट दोन किलोमीटर, तालुका माण, जिल्हा सातारा या रस्त्याचा सर्वेक्षणाचं काम दिनांक सव्वीस रोजी मेसर्स चेतक इंजिनियर्स पुणे यांचे प्रतिनिधी इंजिनियर सूरज मुळे, अमोल धोत्रे, ज्ञानेश्वर कुसळकर, प्रवीण चव्हाण यांच्यामार्फत सुरू झाले असून लवकरच सदर रस्त्याचं काम चालू होणार आहे. त्याचबरोबर पांढरवाडी ते गोडसेवाडी रस्ता, शिरवली ते रणसिंगवाडी रस्ता, वरकुटे मलवडी रस्ता, मार्डी ते काळेवस्ती रस्ता, हिंगणे ते मांडवे कोकरेवाडी रस्ता आदी रस्ता कामांचं लवकरच काम सुरू होणार आहे. दरम्यान वाघमोडेवाडी येथील रस्ता सर्वेक्षण वेळी विशाल वाघमोडे, उमेश वाघमोडे, आनंदराव वाघमोडे, सतीश वाघमोडे, शामराव वाघमोडे, राजेंद्र सुळे, हिंदूराव बनसोडे, आनंदराव कोकरे, ज्ञानासो वाघमोडे, दिनकर वाघमोडे, विनायक सुळे, मधुकर वाघमोडे आदींची उपस्थिती होती. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
अ, माझं नाव राजेंद्र ज्ञानदेव सुळे. आज सव्वीस चार दोन हजार पंचवीस खरोखर वाघमोडेवाडीत आनंदाचा क्षण उगवला आहे, कारण सातारा पंढरपूर हायवेपासून धुळोबा मंदिर, आमचं ग्रामदैवत धुळोबा मंदिरापर्यंत उत्कृष्ट असा दर्जाचा जो रस्ता आम्हाला आज मिळतोय, त्याचं प्रत्यक्षात आज सर्वेक्षण चालू आहे. हा एवढा प्रत्येक म्हणजे उत्कृष्ट असा कॉन्क्रीटचा रस्ता आम्हाला आज अ, मुख्यमंत्री सडक योजना यांच्यातून आज अ, वाघमोडवाडीच्या जी काय आमदारांच्या ग्रुपची म्हणजे मंडळी आहेत, यांनी इतका प्रयत्न केला या रस्त्यासाठी आणि याला खरोखरच न्याय आपल्या माण तालुक्याचे तडफदार आमदार आणि आज आज मंत्री असणारे जयकुमार गोरेभाऊ यांनी खरोखरच वाघमोडीसाठी वाघमोडवाडीसाठी इतका न्याय दिला. आम्ही त्यांचं वाघमोडवाडी ग्रामस्थाच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आमदार साहेबांचं.
नमस्ते, मी उमेश वाघमोडे, वाघमोडवाडी अ, माजी सरपंच. अ, आमच्या गावचा आज सकाळपासून मुख्यमंत्री ग- ग्राम सडक योजना अ, च्या अंतर्गत अ, नवीन रस्त्याचं अ, सर्वेक्षण चालू झाले आहे. ते आमचे हायवे जो आहे पंढरपूर सातारा हायवेपासून आमच्या गावच्या टोकाच्या अ, जे अ, ग्रामदैवत आमचं धुळोबा अ, मंदिर इथपर्यंत जो रस्ता अ, मंजूर झालेला आहे. आणि ह्या अ, रस्त्यासाठी ह्या प्रयत्न आम्ही गावकऱ्यांनी अगदी तीन चार वर्षापासून आमचे अ, प्रयत्न चालू होते. तसेच त्या प्रयत्नांना अ, मंत्री महोदय आपले जयकुमार गोरेभाऊ यांनी आम्हाला हा रस्ता मंजूर करून दिला. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या अ, शब्दाची कुठंतरी त्यांनी किंमत ठेवून आम्हाला एवढा मोठा निधी अ, त्यांनी गावासाठी दिला. तर अ, आज चांगल्या प्रकारे सगळे सर्वेक्षण चालू आहे. गावकरी सर्व खुश आहेत. एवढ्या अ, दिवसाचा रस्ता हा आज सर्वेक्षण झाला म्हणजे तो पूर्णच होईल लवकरात लवकर, हीच आम्ही आशा बाळगतो. आणि आमदार साहेबांचे मनापासून, मंत्री महोदयांचे मनापासून आम्ही आभार मानतो. ते आमच्या गावाला चांगल्या स्वरूपाचा निधी आणि चांगल्या स्वरूपाचा मजबूत रस्ता त्यांनी दिला. त्यांचे मनापासून आमच्या वाघमोडवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आभार.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.